महाबळेश्वर येथे प्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा व टॅक्सी संघटना महाबळेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी व चष्मा वाटप कार्यक्रमाचे आयोजन महाबळेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. यावेळी टॅक्सी चालकांची नेत्र तपासणी करण्यात आली. विनोद चव्हाण, प्रादेशिक परिवहन अधिकारी Satara, Ravindra Chavan R T O, Akshay Dhomne, Monali Patil, नेत्रतज्ञ पाटोळे, भोईटे, मुळे, प्राथमिक आरोग्य विभाग अधिकारी देशमुख, लेले, डॉक्टर कांबळे, टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष अशोक ढेबे, उपाध्यक्ष रज्जाक डांगे, सचिव बावळेकर, संचालक अंकुश बावळेकर, जावेद वारुणकर, आझाद मुलानी, चंद्रकांत जाधव, अकिल पटेल, जावेद वारुणकर उपस्थित होते.
प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा व ग्रामीण रुग्णालय महाबळेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने व कुठले टॅक्सी युनियन महाबळेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने टॅक्सी ड्रायव्हर लोकांचे नेत्र शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तर सदर नेत्र शिबिरामध्ये ज्या ड्रायव्हर लोकांचे नव चष्म्याचे नंबर आहे त्यांना प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा यांच्याकडून मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे सदरची हा जो उपक्रम आहे तो अपघात कमी करण्याच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेला आहे.